नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
अहिल्यानगरमधील तालुका शेवगाव येथे अवैध सुगंधित तंबाखू व मावा बनवणाऱ्या कारखान्यावर पोलिसांची धाड. या धडक कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्याचा सुळसुळाट झाला असून अवैध गुटखा, सुगंधित तंबाखू, माव्याची विक्री मोठ्या प्रमाणात होत असून यामुळे तरुण वर्ग व्यसनाधीन तर होत असून आजाराला विनामूल्य आमंत्रण दिले जात आहे. अशातच अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका शेवगाव येथे पोलीस प्रशासनाकडून सुगंधित तंबाखू मावा बनवणाऱ्या कारखान्यावर धाड टाकण्यात आली असून त्यामुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सविस्तर वृत्त असे की जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अहिल्यानगर यांनी तयार केलेल्या विशेष पथकातील दबंग पोलीस परिवी परीक्षाधीन उपअधीक्षक संतोष खाडे व पोलिसांनी व गाव येथील अवैध सुगंधित तंबाखू विक्री व मावा बनवणाऱ्या कारखान्यावर धाड टाकत पाच जणांवर गुन्हा दाखल केला. या कारवाईत तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तालुका शेवगाव येथील बंधन लॉन्स परिसरातील राहत्या घरात गिरणीच्या साहाय्याने कच्ची व पक्की सुपारीमध्ये सुगंधित तंबाखू मिसळून मावा तयार करून विक्री करत असल्याची गुप्त पोलिसांना माहिती मिळाली. त्यानुसार छापा टाकला असता यामध्ये सुगंधित तंबाखू, मावा तयार करण्याचे मशीन, गिरणी आदी मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेप्रकरणी खलील नबीब शहा, अल्ताफ पठाण, कुणाल संजय पिसाळ, शाहबाज ताहेर खान पठाण, आफताब ताहेर खान पठाण यांच्यावर प्रशांत चंद्रकांत आंधळे याच्या फिर्यादीवरून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या केलेल्या धडक कारवाईमुळे पोलीस प्रशासनाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून अवैध धंदे करणाऱ्यांना चांगली चपराक बसली आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज नेवासा अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या विशेष पथकाने शेवगाव पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत ठिकाण नाईकवाडी मोहल्ला या ठिकाणी मावा तयार करणाऱ्या मशीन्स तसेच गुटखा तसेच काही विषारी पदार्थ बनवणारं साहित्य याच्यावरती विशेष पथकाने कारवाई केली असता त्यामध्ये आम्हाला चार आरोपी तर मावा मशीन बनवणाऱ्या मावा बनवणाऱ्या काही मशीन मिळून आलेल्या आहेत. त्यामध्ये सात मशीन्स आपल्याला मिळून आलेल्या आहेत. तसेच मावा बनवण्यासाठी वापरणारी पक्की सुपारी, कच्ची सुपारी तसेच इतर विषारी पदार्थ आपण मुद्देमाल पंचासह जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण मुद्देमाल हा तीन लाख त्र्याण्णव हजार रुपयाचा जप्त करण्यात आलेला आहे. पुढील गुन्ह्याची तजवीज ठेवलेली आहे, गुन्ह्याची कारवाई चालू आहे. ही कारवाई जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने विशेष पथकाद्वारे चालू आहे आणि यापुढेही अवैध धंद्यावर अशीच कारवाई चालू राहील. धन्यवाद.
शेवगाव प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.